आमचे सगळे मित्र पक्ष यांचे मी मनापासून धन्यवाद देते की तीन वेळा मोठ्या संख्येने मतदान करून त्यांनी मला दिल्लीला पाठवलं आणि ह्यावेळी जो विश्वास सगळ्याच सहकाऱ्यांनी मित्रपक्षांनी जो माझ्यावर टाकला आहे त्यांनी जबाबदारी वाढलेली आहे अर्थातच आणि पुन्हा एकदा बारामती लोकसभा मतदारसंघात चौथ्यांदा फॉर्म भरायची ही संधी जी मला मिळाली आहे त्याबद्दल मी तमाम बारामतीकरांचे लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक व्यक्तीचे ज्यांनी मला इतके वर्ष जे प्रेम दिलं सहकार्य दिलं त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो मला वाटतं माझ्यासाठी मी पहिल्या दिवसापासून तुम्हाला सांगते की माझ्यासाठी वैयक्तिक लढाई कुणाशीच नाही आहे माझी लढाई वैचारिक आहे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधात आहे आणि त्याच्यामुळे समोर कोण लढतं आहे याचा मी फारसा विचार करत नाही कारण काही वैयक्तिक नाहीच आहे माझ्यासाठी त्याच्यामुळे आणि तुम्ही माझी सगळी भाषणं गेल्या अठरा वर्षाची पार्लमेंटमध्ये काढून बघा मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका केलेली नाही आणि माझ्यावर झालेले संस्कारच नाही आहेत त्याच्यामुळे मी स संविधानाच्या चौकटीत राहून मायबाप जनतेच्या हिताचीच भाषणं आणि त्यांच्यासाठीच लढलेले आता फडणवीस खरं सांगितले की ही बारामतीची जी निवडणूक आहे ती पवार घरान म्हणजे अजित पवार किंवा सुनित्रा पवार निवडणुकीत उतरल्याशिवाय तुर्शीची होणार नव्हती त्यामुळे पवार कुटुंबातून असं वरिष्ठ नेत्यांनी सांगितलं आणि शरद पवारसुद्धा त्यावेळी आमच्यासोबत नव्हते पण त्यांनी ऐन वेळा दगाफटका केला निवे मी माननीय देवेंद्रजींचे मनपूर्वक आभार मानते की ते एक गोष्ट कबूल करतात की शरद पवारांना किंवा आमच्या कुणाही विरोधात काश्मीर टू कन्याकुमारी ज्यांची सत्ता आहे त्यांना हे षडयंत्र करण्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता तर ते खरं बोलले ह्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मी आभार मानते आणि सातत्याने चंद्रकांतदा एकच गोष्ट म्हणतात की आम्हाला आदरणीय शरद पवारांना संपवायचं आहे त्यामुळे ही लढाई फक्त एका विचाराला या राज्याची अभिमान असणाऱ्या आणि देशामध्ये ज्या नेत्याकडे एका विश्वासाच्या नात्याने बघितलं जातं असं जे नाव गेले सहा दशक महाराष्ट्राच्या आणि देश का देशाच्या राजकारणात राहिले असं शरद पवारांच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात हे षडयंत्रणे दुर्दैव आहे की हे सातत्याने बोलतात एक पण शेवटी त्यांच्या मनातली आणि पोटातली गोष्ट उमेदवार असलेल्या सुरेंद्र पवारांचे पती उपमुख्यमंत्री अजित पवार यांना बारामतीमध्ये अडकून राहावं लागतंय शरद पवार बारामतीत कुठे अडकले ते राज्याच्या दौऱ्यावर नाही बऱ्यापैकी पवार साहेबांचे जे दौरे बारामती किंवा भेटी गाठीत आल्यात सभा घेतात मेळावे घेतात यातनं असं लक्षात येते दौरा त्यांचा लेट्स गो बाय डेटा डेटा बाय एव्हिडन्स जाऊया फडणवीस असं म्हटले की पुत्रप्रेमामुळे एकनाथ शिंदेना अडचणीत आणण्याचा डाव मातोश्रीकडनं केला जाणार होता आणि दुसरं त्यांनी असं म्हणते की दोन हजार एकोणीसला शरद पवार हे आमच्या सोबत येणार होते आता ऐन वेळेला त्यांनी त्यांचा निर्णय बदल तुम्हाला पण ही टेप ऐकून गंडळ नाही आलाय वास्तव काय आरोप करायचे पळून जायचं आरोप करायचे पळून जायचं शेवटी आज कोण कुठे उभं आहे ह्याला जास्त रेलेवन्स राहतो ना आणि सातत्याने हे तेच बोलत राहतात माझं म्हणणं आहे इलेक्शन शरद पवारांचं आहे का देशाच्या विकासाचं आहे त्यांना शरद पवारांशिवाय दुसरं काही दिसतच नाही ना आणि मला असं वाटतं एक गोष्ट आपण मान्य केलीच पाहिजे की के ले गेले दहा दशकं पवारसाहेबांवर टीका केली की हेडलाईन होते याचा अर्थ की तेच नाणं सहा दशकं टिकतं आहे ना महाराष्ट्रामध्ये आणि शेवटी बघा शेवटी आंब्याच्याच झाडाला दगड मारतात अजित पवार म्हणतात की पंधरा वर्ष तुम्ही काहीच विकास केला काल अजित पवार भाषणात असं म्हणाले की तुम्हाला जे पाहिजे ते मी देतो फक्त आमचं बटन कचाकच दाबा त्यावरून टीका झाली आता सर्व सर्व टीका ग्रामीण भाषेत बोललो दाखल करण्याची देखील मागणी होती अजित पवार माझं एकच या सगळ्याला उत्तर आहे रामकृष्ण हरी वाजवात उतारी असं म्हटलं की दहा वर्ष झाली निधी कोणत्याही प्रकारचा बारामतीमध्ये आणला नाहीट निवडून कदाचित त्यांनी माझा कार्य अहवाल मराठीतला जो आहे तो वाचला नसावा मी आजच माझा कार्य अहवाल त्यांना पाठवून देईन आणि माझा विश्वास आहे की माझा कार्य अहवाल त्यांना वाचायला थोडासा जरी त्यांनी वेळ काढला आणि सगळा वाचला तर उद्या सकाळी मेरिटवर ते मलाच मतदान करतात बोलताना असंही म्हणायला आहेत ते, ते, ते निवडणुकीनंतर एक सुधा तर माझे कुणाशीच कधीच नाती बिघडत नाहीत म्हणजे फार भारतीय जनता पक्षामध्ये मला असं वाटतं विरोधी पक्षातले सगळ्यात जास्ती वैयक्तिक चांगले संबंध कोणी जपले असतील तर ते आदरणीय पवारसाहेबांनी आणि मी त्याच्यामुळे आमचं इलेक्शनचं आणि वैयक्तिक नात्यांचा आमचा कधीच काही संबंध नसत पवार साहेबांची खूप चर्चा झाली आहे पवार साहेब स्वतः म्हणलेत की त्यांना मिसकोट अजून काय बोलायचं जरा दुष्काळावर प्रश्न या देशामध्ये कुठली सासू लढली आहे पवारांच्या घरातली कुठली सासू लढली आहे माझी आईला तर फोटो काढलेला पण आवडत नाही माझं आईने एवढं आयुष्य प्रायव्हेटली जगली आहे आणि सन्मानाने जगली आहे माझी आई त्याच्यामुळे सासू माझा तरी माहितीप्रमाणे माझ्या म्हणजे आशा काकी असतील सुमती काकी असतील भारती काकी असतील आमच्या सगळ्यात मोठ्या काकी असतील माझी स्वतःची आई असेल आमच्या कुठल्याही काक्या माझी म्हणजे म्हणजे मोठ्या काकींपासून भारती काकींपणे कुठल्याही आमच्या घरातली सासू ही कधीच राजकारणात आली नाही त्यांचे फोटोही तुम्हाला कुठे दिसणार नाहीत कारण का त्या सगळ्यांनी खूप प्रायव्हेट लाईफ जगलेलं ला आहे आणि त्या प्रायव्हेट लाईफ त्यांनी आयुष्यात तो त्यांचा चॉईस होता तो त्यांचा निर्णय होता पण त्याच्यात त्यांनी वापरली दुष्काळ बारामतीचं विकास मॉडेल समोर केलं जात आहे ते तुम्ही पण म्हणता तुम्ही सुरेंद्र पवार पण हेच म्हणता की आम्ही बारामती विकास केला मुद्दा आहे की आता बारामती शहरापुरता हा विषय तुम्ही दोघे अशा वेळी पुरंदर सारखा तालुका असेल बाजूला इंदापूर असेल अगदी बारामती शहराच्या बाजूला जवळपास तीस ते बत्तीस गाव आहेत जिथे आता पाण्याची वाहतूक आहे मग पंधरा वर्ष खासदार तुम्ही राहिलेले आहात त्या आता निवडणुकीत उतरल्यात त्या व्हिजन देत आहेत पण असं असं पस्तीस वर्ष सगळ्या भागात आमदार कोण आहे अठरा वर्ष पालकमंत्री कोण राहिलेलं आहे सगळ्यांची जबाबदारी असते अठरा वर्ष पालकमंत्री पस्तीस वर्ष आमदार अशी अनेक लोक राहिलेले आहेत ना आणि आम्ही सगळ्यांनी तेव्हा पक्ष एकच होता ना टीम वर्क म्हणून आम्ही काम करायचो सरकारच्या काळात आम्हाला खूप त्रास दिला गेला देवेंद्र फडणवीस सांगवर महिने अटकेचे ताणती तलवार होती आता त्यांना तेच फेडावे लागणार पूर्णवर ताणता सांग देवेंद्र फडणवीसांना अटकवण्याची शक्यता आहे आपल्या सरकारने माहितीच्या कागद मी पहिल्यांदाच ऐकते तुमच्याकडे चंद्रकांत पाटील फक्त आदरणीय पवार साहेबांना मी संपवणार हेच त्यांच्या तोंडून मी अनेक वेळा ऐकलेलं आहे नाही माझं म्हणणं आहे जे कोणी काश्मीर टू कन्याकुमारी इलेक्शन लढणार लोकशाही पद्धतीने आम्ही लढतो त्याच्यामुळे प्रत्येकाला काश्मीर टू कन्याकुमारी मनापासून शुभेच्छा देतो प्रत्येकाला